अकोले तालुक्याचे विभाजन करून नवीन राजूर तालुक्याची निर्मिती करावी समाजसेवक अनंत घाणेस आदिवासी बांधवांची मागणी अकोले तालुक्याचे विभाजन करून प्रशासकीयदृष्ट्या राजूर नवीन तालुका निर्माण करावा यासाठीच्या प्रयत्नांना सध्या वेग येतो आहे माजी आमदार वैभव पिचड यांचे मार्गदर्शनाने समाजसेवक अनंत घाणेस आदिवासी बांधवांच्या शिष्टमंडळाने तहसीलदार महसूल मंत्री राधाकृष्ण विखे विभागीय आयुक्त नाशिक यांना निवेदन देऊन पाठपुरावा करण्यास सुरुवात केली आहे अकोले तालुक्याचे भौगोलिक दृष्टीने क्षेत्रफळ खूप मोठे आहे तालुक्याच्या पूर्वेकडे बहुसंख्येने बहुजन समाज तर पश्चिमेकडे बहुतांशी आदिवासी समाजाची गावे आहेत राजूर आणि पश्चिमेकडील भागातील खेडेपाड्यातील दळणवळण व्यवस्था अपूर्ण आहे आदिवासी बांधवांना तालुक्यात येणे जाणे गैरसोयीचे होत आहे तालुक्याला जाऊन येण्यासाठी संपूर्ण दिवस खर्च होतो कुठेतरी बस स्थानक व इतर ठिकाणी मुक्कामी थांबावे लागते नागरिकांची कामे वेळेत पूर्ण होत नाहीत अकोले तालुक्यात एकशे नव्याण्णव गावे असून सहाशेच्या वर वाड्या आहेत आदिवासी भागातील राजूर हे मध्यवर्ती मुख्य बाजारपेठेचे गाव आहे या ठिकाणी आदिवासी प्रकल्प कार्यालय न्यायालय शैक्षणिक सुविधा प्रशासकीय व वैद्यकीय सुविधा उपलब्ध आहेत आदिवासी भागासाठी माजी मंत्री मधुकरराव पिचड यांच्या प्रयत्नातून पेसा कायदा लागू करून पेसा कायद्याचे अधिकार आदिवासी गावांना मिळाले आहेत आदिवासी बांधवांच्या अधिक जलद विकासासाठी अकोले तालुक्याचे विभाजन करून नवीन राजूर तालुक्याची निर्मिती करावी यासाठी आदिवासी पेसा ग्रामपंचायती आदिवासी संघटना व्यापारी संघटना यांनी ठराव केला आहेत समाजसेवक अनंत माधू घाणे माजी सरपंच तथा कृषी उत्पन्न बाजार समितीचे तुकाराम खाडे बाजीराव संगभोर रामदास पिचड यांनी आता महसूल मंत्र्यांसगत विभागातील सर्व अधिकाऱ्यांना निवेदने देऊन तालुका निर्मितीच्या प्रयत्नांना गती मिळवण्यासाठी प्रयत्न सुरू केले आहेत टी व्ही न्यूज नेटवर्कसाठी संपादक शांताराम दराडे नमस्कार मी बाजीराव सकबर कार्यकर्ता राजूर तालुका व्हावा ही आमच्या गोरगरीब जनतेची हाल अपेष्टा होऊ नये याकरता राजूर तालुका हा फार गरजेचा हा असून आमच्या मुलांना शिक्षण आरोग्य आणि दळणवळण बाजारपेठ जवळ असून जनतेचं खूपच मोठं प्रश्न हे, हे सम सुटले जातील आणि त्यांना खरा न्याय राजूर तालुका झाल्यानंतरच खरा न्याय मिळेल आणि प्रगती होईन आमच्या जाण्याचे दळणवळणाचा प्रश्न सुटेल लोकांची अडचण मुक्कामापासून त्यांचं दिवस कमी होतील आणि कामं लवकरात लवकर होऊन पायपायीसुद्धा आम्हाला हा प्रवास करता येईल आमच्या घरापर्यंत अशा पद्धतीनं राजूर तालुका व्हावा असे आमचे अनंता घाणे रामदास देशमुख अशोक भोजने आणि आमचे बाजार समितीचे तुकाराम खाडे हे आमचं शिष्टमंडळ राजूर तालुका जोपर्यंत होणार नाही तोपर्यंत आम्ही हा लाडा कायम चालू ठेवणार म्हणजे ठेवणार चालूच राहील धन्यवाद नमस्कार मी माजी सरपंच तुकाराम खाडे तथा संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती अकोले आम्ही राजूर तालुक्याचे विभाजन होऊन आपल्या अकोल्या तालुक्याचे विभाजन होऊन राजूर तालुक्याची निर्मिती व्हावी या मागणीसाठी आमच्या तालुक्याच्या जनतेच्या वतीने आम्ही माननीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री साहेब पालकमंत्री नामदार विखे पाटील साहेब माननीय विभागीय आयुक्त साहेब जिल्हाधिकारी साहेब आणि तहसीलदार साहेब यांना निवेदन सादर करून सर्व तालुक्याच्या जनतेच्या वतीनं आम्ही राजूर तालुका हा नवीन निर्माण करून आदिवासी जनतेचे प्रश्न सुटावेत या मागणीसाठी आम्ही लढत आहोत आणि यापुढेही हा लढा तालुक्याची निर्मिती होईपर्यंत चालूच राहील ही सर्व जनतेच्या वतीनं आम्ही विनंती शासनात करतो आणि लवकरात लवकर अकोल्या तालुक्याचे विभाजन करून नवीन राजूर तालुका निर्माण करावा जेणेकरून आदिवासी जनतेच्या सर्व प्रश्नांची लवकरात लवकर चुटका होईल आणि आदिवासी जनतेला विकासात मुख्य प्रवाहात आणता येईल यासाठी सर्व शासन महोदयांना पुन्हा एक विनंती करतो सर्व जनतेच्या वतीनं आणि लवकरात लवकर हा तालुका निर्माण करून जनतेला सुख सुविधा निर्माण करून द्यात ही विनंती धन्यवाद जय महाराष्ट्र जय आदिवासी नमस्ते आ, मी अनंत माधव गाणे समाजसेवक वैभव पिचोड साहेबांचा सा कार्यकर्ता आम्ही अकोले तालुक्याचे वाजून व्हावं म्हणून आत्तापर्यंत माननीय नामदार राधाकृष्ण साहेब पालकमंत्री महसूल मंत्री, मंत्री माननीय एकनाथ शिंदे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब अजितदादासाहेब उपमुख्यमंत्री माननीय विभागीय आयुक्त नाशिक मान्य जिल्हाधिकारी अहमदनगर माननीय तहसीलदार अकोले यांना अकोले तालुक्याचे विभाजन व्हावं आणि अकोला तालुका क्षेत्रफळ हे एक एकशे एक्क्याण्णव गावं सहाशे सातशे वाड्यावस्त्यांचं विकलेलं मोठं क्षेत्रफळाचा भाग आहे आदिवासी भागातील खेडेपाड्यातील दळणवळण यांचे अपूर्ण असल्याने आदिवासी बांधवांना येणे जाणे तालुक्यात हो श शक्य होत नाही आणि जर तालुक्यात जाणं म्हणजे पूर्ण दिवस खर्ची करणं कुठंतरी शासकीय शासकीय काम न झाल्यास बस स्थानक इतर ठिकाणी मुक्काम करावा लागतो नागरिकांचे वेळेवर कामं होत नाही आणि ह्यासाठी अकोला तालुक्याचे पदाधिकारी सदस्य आदिवासी बांधवांनी केलेली आदिवासी भागातील दारोजी मध्यवर्स्थित ठिकाण बाजारपेठ आणि त्या ठिकाणी आदिवासी प्रकट कार्यालय न्यायालय शैक्षणिक प्रशासकीय वैद्यकीय विविध सुविधा दा उपलब्ध आहेत आदिवासी भागातील माजी मंत्री मान्य नामदार प्रोफेसर पिचड साहेब यांनी पेसा कायद्याची निर्मिती करून पेसा कायद्याचे अधिकारी आदिवासी भागांना दिले अंमलबजावणी करण्यासाठी ग्रामसेवक कृषी अधिकारी असले सरपंच संबंधित अधिकारी लक्ष दिल्या दिल्यास असलेले प्रश्न सुटतील आदिवासी क्षेत्रातील प्यासा कायदा वेगळा करून साहेबांनी मोठा निधी उपलब्ध करून दिला पंचायत समितीमार्फत आरोग्य सुविधा शैक्षणिक सुविधा ला केळकर समिती डॉक्टर अभंग यांची महाराष्ट्र दृष्टीने कमिटी केली छोटे तालुके निर्मितीसाठी शिफारस केले आहे आदिवासी उपाययोजने उपाययोजनेचे वेगवेगळे बजेट झाल्यामुळे विकास होतो त्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी राजूर तालुका करणे अत्यंत गरजेचं आहे आणि ह्यासाठी आदिवासी भागातील सरपंच असतील सदस्य असतील विविध प्रकारच्या संघटना असतील व्यापारी आसन असतील सांस्कृतिक आपले विभागीय संघटना असतील तर यांचे सर्वांचे निवेदन आम्ही माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री पालकमंत्री विभागीय आयुक्त यांना दिलेले आहेत याचा विचार मार् शासनाने करून राजूर तालुक्याची निर्मिती करावी अशी मागणी आमचे मित्र सहकारी सर्व तुकाराम खाडे सरपंच बाजीराव सगवर अशोक भोजने रामदास देशमुख सह आमचे सर्वच कार्यकर्ते आणि यांनी आम्ही सर्वांनी निवेदन देऊन आम्ही आज पाठपुरावा करत असलो तरी याचं सर्वांचं निवेदन घेऊन वरिष्ठ मुख्यमंत्री साहेब यांचं त्याच्यात लक्ष घालून पालकमंत्र्यांनी आणि पालक सचिव आदिवासी विकास मंत्री यांनी लक्ष घालून अकोला तालुक्याची निर्मिती करावी अशी मी सर्व आदिवासी समाजाजवतीनं पे असा ग्रामपंचायतीवरतीनं सामाजिक संघटनेच्या वतीनं विश्वस्तांच्या वतीनं मागणी करतो थांबतो जय आदिवासी जय महाराष्ट्र जय राघोजी भांडे